मराठ्यांसमोर सरकार झुकलं, मराठ्यांचा ऐतिहासिक विजय, सरकारकडून मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य. सध्या या हेडलाईन्स माध्यमामध्ये मोठ्या प्रमाणात दिसतात. मराठा समाजात आनंदाचं वातावरण आहे. याचं कारण म्हणजे मुंबईतील आझाद मैदानावरील मनोज जरांगे यांचं आंदोलन मागं घेण्यात आलंय, कारण सरकारकडून त्यांच्या मागण्या मान्य झाल्यात. आता शेवटी सरकार हरलं, फडणवीस हरले आणि जरांगे जिंकले का? मग हे सगळं कुठे घडलं, काय घडलं, फडणवीस कुठे अडकले आणि जरांगे कसे जिंकले यावरच एक नजर टाकूयात. 1 सप्टेंबर 2025 रोजी जरांगे यांच्या आंदोलनाबाबत कोर्टात सुनावणी झाली. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या वर्तणुकीबद्दल कोर्टानं कठोर भूमिका घेतली. राज्य सरकारवरही ताशेरे ओढले. आंदोलकांचे वकील, सरकार यांच्यातही खडाजंगी झाली. अखेर न्यायालयानं आदेश दिला की 2 सप्टेंबर दुपारी 4 वाजेपर्यंत आझाद मैदान रिकामं करावं, मैदानातील गर्दी कमी करावी, मैदानाबाहेरील गर्दीसाठीही पर्याय शोधावेत असंही सांगण्यात आलं. काही आंदोलकांवर गुन्हे दाखल झाल्याच्याही बातम्या समोर आल्या. या सगळ्यानंतरही जेव्हा मनोज जरांगे किंवा मराठा आंदोलक माघार घेत नाहीयेत हे दिसलं, तेव्हा मराठा आरक्षण उपसमितीच्या सदस्यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. जरांगेंनी सरकारकडे केलेल्या मागण्या मान्य आहेत अशी माहिती देण्यात आली. या मागण्या कोणत्या होत्या ज्या मान्य करण्यात आल्या ते देखील आपण जाणून घेऊयात. पहिली मागणी हैदराबाद गॅजेट लागू करणे, ही मागणी मान्य करण्यात आली. हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी मान्यता देण्यात आली. सातारा संस्थांचं गॅजेट ही लागू करण्यात आलं. शिवाय यासाठी जलद गतीने निर्णय घेऊ 1 महिन्याचा वेळ द्या असंही समितीकडून जरांगेंना सांगण्यात आले. तिसरी मागणी महाराष्ट्रातील आंदोलकांवरील केसेस मागे घेणे, ही मागणी मान्य झाली. बलिदान दिलेल्या कार्यकर्त्यांच्या वारसांना नोकरी देण्याचं आश्वासन पूर्ण करणार. पाचवी आणि महत्त्वाची मागणी 58 लाख नोंदींचा रेकॉर्ड ग्रामपंचायतीमध्ये लावा. यावर जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात येतील आणि प्रत्येक सोमवारी मीटिंग घेऊन दाखल्यांचे निकाल काढले जातील. तसेच मराठा आणि कुणबी एकत्र असल्याचा GR काढा अशी मागणीही जरांगेंनी केली होती. यासाठी समितीने 1.5 महिन्याचा अवधी मागितलाय आणि सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर 8 लाख हरकती आल्यात, त्यासाठी वेळ लागेल पण काम सुरू आहे असंही सरकारनं सांगितलंय. आता मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलन थांबलंय, मात्र आझाद मैदानावरील हे आंदोलन मुंबईतील अनेक ऐतिहासिक आंदोलनांपैकी एक ठरणार आहे यात काही शंका नाही. आता या सगळ्याचा वेध घेताना प्रश्न उभा राहतो, फडणवीस आणि त्यांचं सरकार हारलं आणि मनोज जरांगे जिंकले का? हो, कारण मनोज जरांगे हे मुंबईत येणार हे सरकारला 4 महिने आधीपासूनच माहीत होतं. मात्र तरीही सरकारनं हा इशारा हलक्यात घेतला. त्यानंतर 29 ऑगस्ट पूर्वीही जरांगेंनी इशारा दिला, पण तो देखील गांभीर्यानं घेतला गेला नाही. या उलट गणपती उत्सवाच्या निमित्तानं सगळ्या गोष्टींचं भान ठेवून मोर्चा आंदोलन थांबवावं असं आवाहन आणि विनंती देखील सरकारकडून जरांगेंना करण्यात आली. मात्र ठोस तोडगा निघालाच नाही. अखेर जरांगेंनी मराठा समाजाला दिलेल्या शब्दानुसार मुंबई गाठली. आझाद मैदानावर त्यांना एका दिवसाच्या आंदोलनाची परवानगी देण्यात आली होती, पण हे उपोषण 5व्या दिवसापर्यंत केलं.
पहिल्या दिवशी आंदोलकांचे हाल झाले. बसायला झोपायला जागा नव्हती, शौचालय बंद केली गेली, दुकानं बंद करण्यात आली, तरीही आंदोलक लढत राहिले. दुसऱ्या दिवशी आंदोलकांनी वेगवेगळ्या प्रकारे मनस्ताप व्यक्त केला. काही सत्ताधारी आणि विरोधक यांनी हे चुकीचं असल्याचं म्हणलं तरी देखील आंदोलन उपोषण सुरूच राहिलं. कोर्टाचे आदेश आले तरीही यानंतर 5 कोटी लोक मुंबईत येतील असं आवाहन जरांगेंकडून देण्यात आलं आणि तेव्हा मात्र सरकार धावलं आणि समिती जरांगेंच्या भेटीसाठी आली. या सगळ्या घडामोडीनंतर अखेर मराठा आंदोलक आता गावाकडे परतलेत. पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहिला, जर सरकारने आंदोलन मुंबईत पोहोचण्याआधीच ठोस निर्णय घेतला असता तर एवढी परिस्थितीच निर्माण झाली नसती ना? कारण हजारोच्या संख्येने जमलेल्या लोकांमुळे आंदोलनाला वेग आला, वातावरण तापलं आणि राज्यातील राजकीय समीकरणांवरही त्याचा परिणाम झाला. त्यामुळेच आज अनेक जण सरकारवर टीका करताना म्हणतात की सरकारनं सुरुवातीपासूनच ठाम पावलं उचलली असती तर हा प्रश्न एवढा बळावलाच नसता. सरकारच्या भूमिकेकडे पाहिलं तर आंदोलन थांबवण्यासाठी कायदेशीर बाबींचा आधार घेण्यात आला, न्यायालयात सुनावणी झाली, मराठा आरक्षणाबाबत आधीचे निर्णय आणि कायदेशीर चौकटींचा दाखला देत आंदोलनाला ताशेरे ओढले गेले. पण या उलट आंदोलनकर्त्यांनी कायद्याच्या चौकटीत राहून लढा दिला आणि समाजाच्या भावनांना साथ घातली. सरकारनं फक्त अपील आणि समित्या नेमण्यापर्यंत मर्यादित राहिलं, पण प्रत्यक्ष निर्णय देण्यात उशीर झाला. त्यामुळे आंदोलन आणखी दीर्घकाळ वाढलं, गावोगावी पेटलं. अखेर सरकारला चर्चेच्या टेबलावर यावं लागलं. याच कारणामुळं असं म्हणलं जाऊ लागलं की या लढाईत फडणवीस आणि सरकार मागे पडले आणि मनोज जरांगे विजयी ठरले. कारण लोकांच्या नजरेत जरांगे ठाम उभे राहिले, झुकले नाहीत तर सरकार केवळ वेळ काढूपणा करत होता अशी टीका वारंवार होत राहिली. मोठ्या प्रमाणात आंदोलक मुंबईत आले, सरकारचे दावे दणाणले आणि शेवटी सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडलं, असंही प्रत्येक मराठा आंदोलक म्हणतोय. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.